नमस्कार एकदा जोरदार टाळ्या माझ्यासाठी झाल्या पाहिजेत नमस्कार मी तुमचा लाडका आणि नवीन होस्ट पहिलंच साहस करतोय मी हे होस्टिंगचं इथे आपल्या सोनी मराठीच्या आठ तारखा उभ्या आहेत आठ आल्या होत्या पण ती जी माझी जाऊ आहे बिचारी ती एकदम सुगरण आहे आणि आम्ही विसरलो की आम्ही चकलीचं पीठ भिजवलं होतं तर एवढे पाहुणे आले म्हटलं ते खोळंबायला नको म्हणून मग ती चकल्या करायला घरी धावलेली आहे आणि मी किल्ला लढवते हो बरं बरं म्हणजे त्यांचे रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून तुम्ही आहात कुटुंबाचे बरोबर आहे तर आता आपण वळणार आहोत काही गमतीदार गोष्टींकडे तर तुम्ही सगळ्या तारका आहात काही जणांचे नवरे आहेत या तुमच्या सिरियलमध्ये मध्ये तुमच्या तुमच्या सिरियलमध्ये मध्ये काही जणांचे नवरे होणार आहेत तर आता आपण एक गमतीदार खेळ खेळणार आहोत तुम्ही उखाणे घेणार आहात मी घेऊ उखाणा प्लीज अगं असं मी ठरलंय ना मी करायचो होस्टिंग बरं ठीक आहे आपण बालहट्ट आहे हिचा आपण उखाणा चांगला आहे चांगला मंडळी आकाशात उडतोय पक्षांचा थवा वा, वा। वा, वा। आकाशात उडतोय पक्ष्यांचा थवा लग्नाची सगळी तयारी आहे पण नवरा मुलगा तर मिळायला हवा वा क्या बात आहे वधूवर सूचक मंडळाचे पैसे तिने वाचवलेले आहेत <laughs> तिने कॅमेऱ्यासमोर सांगितलेलं आहे की मी आहे यंदा कर्तव्य आहे, आहे। त्यामुळे या ऑडिशन्स लवकरच सुरू होतील आम्ही डेट खाली स्क्रोल आहे तो बाबा तुम्ही ऑडिशनचा स्क्रोल तुम्हाला दिसेलच धन्यवाद पुढचं माझ्याकडे आहे सूत्र तर आपण आता वळणार आहोत पुन्हा आपल्या उखाण्यांकडे तर तुमचे जे काही नवरे आहेत त्यांची नावं तुम्ही घेऊ शकता किंवा समीर राव असं नाव घ्या आणि तुम्ही उखाणे घ्या पाहिजे तर नाही जाऊ नव जाऊन जाऊ सॉरी नको समीर राव नको समीर राव नको समीर राव नको तुम्ही तुमचं तुमचं घ्या किंवा अमुक अमुक असं घ्या अमुक अमुक असं घेतलं तरी चालेल तुम्ही आहात हर्षदाजी तुम्ही पहिला उखाणा घ्या पथ्य काही सांभाळत नाही सतत खातो भजी आणि वडापाव मकरंदरावाना सुबुद्धी दे देवा मला पाव वा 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 जोरदार झाला पाहिजे क्या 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 बात है, क्या बात है, क्या बात बने कुटुंबानी ओपनिंग जबरदस्त केलेली आहे आपण आता रियाकडे येऊया रिया तुझ्या त्याच ऍटिट्यूड मध्ये उखाणा घे ओ oh, येस yes. सो so, uh, जयदत्त आणि माझं फारसं खरं तर प्रेम नाहीच आहे फारसं काय अजिबातच नाहीये सो so, उखाणा मी त्याच गोडीने घेणार आहे रिया वर्धे घेते उखाणा प्लीज केअरफुली लेसन वा जयदत्त काळेचं नाव घेते त्याला शिकवणारे मी एक दिवस जबरदस्त लेसन क्या बात है, क्या बात है।, क्या बात है, क्या बात है, क्या बात है? ऑलमोस्ट स्क्रीन पे एवढा तो मोठा होता आपण हे नाही काही हरकत नाही आहे काही हरकत नाही आहे तर आता आपण येणार आहोत कॉन्स्टेबल uh, अवनी यांच्याकडे hmm. तुमच्या भारदस्त आवाजात <laughs> <गड़ा वो> <No>. छिन्नुक चिन्न जात होते खिडकी वाट पाहत होते तिकडून आला व्यापारी त्यानं दिली सुपारी सुपारी देते वाण्याला हंडा पाण्याला पाणी आणते गंगेचे मखर बनते मखरात एक दुसऱ्या मखरात दोन डोळे तिसऱ्या मखरात बाळ खेळे बाळाच्या हातात चांदीची डबी चांदीच्या डबीत पैका पी एस आय संकेत वाघांचं नाव घेते बाबांची राजकन्या जोरदार जगातला सगळ्यात यमक नसणारा उखाडा आज आपण सगळ्यांनी ऐकला अजून दोन तर ब्रेक असा आवाज ऐकू आला असा तिकडे anyway, आपण पुढे वळणार आहोत काटे कुटुंबाची सगळ्यात मोठी मुलगी सरिता हिच्याकडे पुरुष म्हणजे सागर स्त्री म्हणजे सरिता प्रभाकर रावांचं नाव घेते तुम्हा सर्वांकरिता आता आपण वळणार आहोत शरयू काटेकडे <laughs> शरयू माझं नाव शरयू माझं नाव असोला माझं गाव वा नवरी मिळे नवऱ्याला रोज रात्री आठ वाजता सोनी मराठीवर बघा mm. आणि जर ते मिस झालं तर अकरा वाजता बघा त्यानंतर दुपारी एक वाजता परत संध्याकाळी आठ वाजता बघा पण नवरी मिळे नक्की बघा ऑफ द स्टेडियम असा आता आपण वळणार आहोत कावेरीकडे छोटा पॅकेट डबल धमाका दिवाळीच्या फराळात करत होते चकल्या दिवाळीच्या फराळात करत होते चकल्या अमुक तमुक रावांचं नाव घ्यायला सांगत होता हा वा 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 तर पुढे मी जातोय पूर्णाकडे दिवाळीत लागलेले दिवे दिसतात किती कूल अमुक तमुक रावांचं नाव घेते असं का बघत मला माहिती मी दिसते है, है, है।, है।, है। वाह उखाणे झाल्यावर आपण आता वळणार प्रॅक्टिकल खेळाकडे मी पण घेऊ का उखाना आ, प्लीज गया सर गया। गया, प्लीज प्लीज घ्या सर मी काय राजकन्यमुळे लिहून काढला बर हांड्यावर हांडे सात हांडे हांड्यावर हांडे सात हांडे त्यावर ठेवली परात परातीत घेतले गहू दारात आला भाऊ भावाने दिली नथ नथी न राखते पत गव्हाची केली खीर खायला बसले दीर दिरानं मागितलं पाणी सांगितलं नंदेच्या कानी कानात होते डूल डुलाची पडली हुल हुलीवरून आठवलं लग्न करून बाबांनी मला ये <laughs> आपले दुसरे सरपंच आहेत अलकाताई मी यांना सुद्धा विनंती करतो एक आता सुंदरचा उखाणा तुम्ही घ्या समीर मी सरपंच असल्यामुळे सामाजिक प्रश्नांची मला जाणीव आहे नक्की <laughs> त्यामुळे मी त्यावरच एक उखाणा घेणार आहे देवा देव महादेव देवा देव महादेव महादेवासमोर असतो नंदी आमचे हे भलतेच निघाले छंदी फंदी म्हणूनच गावात केली दारूबंदी अतिशय वा, वा, वा। वा, सुंदर असा अवकाणा घेतलेला आहे तर आपण आता वळणार आहोत आपल्या खेळाकडे आता मी तुम्हाला एक विनंती करतो की तुमच्या समोर जे टिश्यू पेपर्स ठेवलेले आहेत ते तुम्ही उघडा आणि आत काय आहेत ते बघा तुमच्यासमोर काही दिवाळीचे लाडू ठेवलेले आहेत आणि त्याच्यावर सुंदरशी अशी साखर पेरलेली आहे आणि ते श्रीमंताच्या घरचे लाडू असल्यामुळे वर बदाम सुद्धा लावलेले आहेत मला ही कल्पना आहे तुम्ही सगळे डायट कॉन्शियस आहात आम्ही बरेच दिवस तुमच्या मागावर होतो तुमचे काही फोटोग्राफ सुद्धा काढलेले आहेत बऱ्याच जणी सेटवर डायट असं म्हणतात बाहेर जाऊन वडापाव खाताना फोटो आमच्याकडे आहेत ते आमच्याकडे आहेत तर तुम्ही एखादं जर त्याच्यावर नकार देत असेल मी खाऊ शकत नाही तर ते फोटो आम्ही जनतेला दाखवू शकतो त्यामुळे हे लाडू तुम्हाला खायचे आहेत नियम असा आहे एक मिनिट तुम्हाला मिळणार आहे फक्त एक मिनिट या एका मिनिटात जो कोणी सगळ्यात जास्त लाडू खाईल तो ही स्पर्धा जिंकेल आधीचे मार्क्स आणि हे मार्क्स असे ऍड करून तुम्हाला बक्षीस दिलं जाईल रूल असा आहे की तुम्ही आता लाडू खायला घेतलात एक मिनिट झालं मी थांबवलं सगळं की तोंडात लाडू असला तरी हरकत नाही आहे अच्छा पण हातात असता कामा आहे लक्षात आलं ओके प्रत्येकाला लाडू समसमान देण्यात आलेले आहेत तर आता आपण सुरू करूया आपल्या स्पर्धेला तुम्ही सगळे तयार आहात सगळ्यांनी हात असे ठेवा मी एक दोन तीन म्हणेन तुम्ही सुरू करायचे एक दोन तीन एक

आता दाखवून या बाजूला खूप भ्रष्टाचार झालेला आहे तर आता खेळाचा राऊंड झालेला एकदा जोरदार टाळा ह्यांच्यासाठी झाला पाहिजे आता वेळ झालेली आहे विजेती कोण आहे आणि या सात तारखांपैकी विजेती आहे कॉन्स्टेबल एवढ्या सिन्सिअरली लाडू खाताना कधीच कोणाला बघितलं नाही शेवटी तिने कोंबला एक अख्खा लाडू लादला तुम्हाला मिळालेलं आहे पहिलं बक्षीस वो। वो। तर मी आपल्या दोन्ही सरपंचांना इथे मंचावर येण्याची विनंती करतो त्यांच्या हस्ते बक्षीसच वाटप होईल